साधना रवींद्र कुलकर्णी सहाशे, टोटल सहा हजार चौऱ्याऐंशी. शांताबाई कुंडाळे चौऱ्याण्णव, टोटल एक हजार एकाहत्तर. सुनीता शेजवळ चारशे बासष्ट, टोटल पाच हजार आठशे अठ्ठ्याऐंशी.
पक्ष होतो पण मी पुरस्कृत होतो, पण माझ्यासोबत सामान्य माझे मित्र होते, माझे जीवलग मित्र होते, जीवाला जीव देणार होते. समोरच्या लोकांकडे खूप मोठी यंत्रणा शिक्षकाची होती. मी वारंवार सांगत होतो की ग्रँडेड शिक्षक या प्रक्रियेत प्रचार करत होते, पैसे वाटत होते, सगळं करत होते. आता त्या प्र- त्याबद्दलचा आमच्याकडे डाटा सगळा आहे. आम्ही रिसर्च जे मी ते काय माझे दुश्मन नाही कोणी, पण ते जर ह्या प्रक्रियेत असा हस्तक्षेप करत असेल तर त्यांच्यावर कारवाई आता अटळ, कारण मी पुरावेशी सगळं देणार. माझ्याकडे सगळे डाटा, फुटेज, सगळ्या गोष्टी आहे. त्याच्यामुळं लोकशाहीत जसं अं, मी एक मताचा विजय मान्य करतो, तसंच माझ्या सोबतचे जे दोन अं, सहकारी हे थोड्या थोड्या प- फरकाने पराभव झाले, तर त्याला कारणीभूत शंभर टक्के हे समोरचे लोक, उमेदवारांनी जी काय शिक्षणाची फौज आमच्या विरोधात उभा केली होती त्याचे परिणाम नाही तर आम्ही शंभर टक्के जास्त मतांनी निवडून आलो.
बर, अ, हिंदी में बताइए. हाँ, एक मत एक मत से जीत कर आए, क्या कहेंगे?
अभी क्या कहेंगे, एक मत बोले तो अभी कोई भी, अभी तुमको भी क्या लग रहा है, एक मत बोले तो लोग हजार से, पाँच सौ से, चार सौ से, दो दो हजार से आए. हमारे इधर सभी कैंडिडेट एकदम ताकत से लड़े, लेकिन अ, मैं पुरस्कृत उम्मीदवार था, मेरे पास चिन्ह नहीं था. मेरे पास जो चिन्ह था वो नारियल चिन्ह पे मैं लड़ा. अगर अ, कमल रहता तो तो हंड्रेड परसेंट हम तीनों भी सीट और हजार पाँच सौ की लीड से हम चुन के आते थे.
बहुत कीमत है एक वोट की.
बहुत बहुत कीमत बोले तो पूरा इलेक्शन एक तरफ और ये एक वोट एक तरफ.
ठीक है, आपका नाम बताइए.
सचिन कल्याणराव गरड.
आता आवरलं ना सगळ्यांचं? हे चल घे.
साहेब, जरा दोन मिनिटं.
ए, इकडे घेऊन टाका रे.
लावा.
एवढं काय गडबड लगे सगळेच काम ए, आहे का तुम्हाला?
अरे सुरू करा म्हणले. मी होतो ना. चल.
तुम्ही नसताना तरी मी होतो.